मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळांसह नागरिकांचे मानले जावेदभाई शेख यांनी आभार. वाढदिवसानिमित्त दिल्या होत्या सर्वांनी भरभरून शुभेच्छा. बघा सविस्तर NEWS NMP वर.
आज नायकवाडपुरा, <clears throat> Rahmatnagar, एकता नगर, जोरे नाका, ये सभी मेरे दोस्तों ने मुझे जो बुलाकर इज्जत दी, इसका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
शेख जावेद यांनी मानले सर्वांचे आभार. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या होत्या शुभेच्छा. नुकताच वाढदिवस साजरा झालेले शहरातील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते शेख जावेद गुलाम मोहम्मद यांनी त्यांना शुभेच्छा देणाऱ्या सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचे आणि नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. आपल्या वाढदिवसाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेल्या आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छा देणाऱ्यांचा उल्लेख करत ते म्हणाले की, मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करून आपण सर्वांनी आपली अमूल्य वेळ दिली. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही लाखमोलाच्या शुभेच्छा मिळाल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मंत्र्यांनीही दिल्या शुभेच्छा. यावेळी त्यांनी विशेषत्वाने राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि sangamner तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांचे आभार मानले. राज्याचा आणि तालुक्याचा कारभार सांभाळत असतानाही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला वेळात वेळ काढून शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांचा मी आभारी आहे, असे शेख जावेद यांनी नमूद केले. तसेच भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जहांगीरदार, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, राहुल भोईर, शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक तसेच sangamner शहर व तालुक्यातील मित्रमंडळी, प्रभाग क्रमांक 15 मधील स्थानिक ग्रामस्थ या सर्वांचे आभार मानले असून या आभाराच्या निमित्ताने शेख जावेद यांची समाजातील विविध स्तरातील लोकांची असलेली जोडणी आणि त्यांचा सर्वांप्रती असलेला आदर पुन्हा एकदा दिसून आला आहे.